ते बघायचं असं वेगळं सोयाबीन वगैरे ते ते पण सगळं पाण्याचं क्षेत्र आहे, सगळं बाग आहे.
पाणी जायला जागाच नाही का?
ते पाणी नाही, हे क्षेत्र आहे सर, पाणी जातं तिकडे, पण हे पूर्ण क्षेत्र आहे तिथून जवळजवळ अर्धा किलोमीटर मागे हे पूर्ण बागायतच मध्ये पाणी आहे.
हा.
आता तुम्ही पुढे क्षेत्रात चला, पूर्ण पाणी येतं पूर्ण क्षेत्र.
तिकडनं तिकडनं पाणी येतंय का सगळं?
आता तुम्ही कोणत्या क्षेत्रात गेले ना, पूर्ण तुंबलेलं आहे, पूर्ण तुंबलेलं आहे थेट बाळगावच्या रस्त्यापर्यंत.
सगळं पाणी.
म्हणजे हा भाग आहे गावाच्या वर.
पक्व व्हायची वेळ आली, अजून पक्व नाही झालंय.
तर अ, गे- अ, दोन तीन दिवसा दिवसापूर्वी जो म, पाऊस झाला आहे, त्या पावसामध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, या संदर्भात आपण काय सांगाल?
चार पाच दिवसापूर्वी जो अतिवृष्टी या भागामध्ये झाली आणि त्यामुळे आज शेतामध्ये कापणीला आलेलं पीक, मग मका असेल, सोयाबीन असेल, टोमॅटो आहे किंवा कांद्याची लागवड चालू होती, याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आता आपण बघितलं की शेतामध्ये प्रचंड पाणी चार दिवसापासून थांबलेलं आहे, पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे आलेलं पीक त्याची मुळं कुजलेली आहे, नष्ट झालंय, म्हणजे सगळं पीक या ठिकाणी नष्ट झालंय. आणि त्यामुळे शेतकरी अगोदर तर आपण बघतोय की या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक होतंय, आता उन्हाळा कांद्याला तर कुठल्याच प्रकारचा भाव नाही, शेतकरी हवालदिल झाला, म्हणजे आसमानी सुलतानी संकटांनी कहर केला आहे, शेतकरी अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आणि म्हणून याचे पंचनामे व्हावे. आज या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, सर्वच मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये सगळी पाहणी करून पंचनामे कसे होतील आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत कशी मिळेल हा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर आपण बघितलं की मागच्या काळामध्ये शेतकरी मोर्चा आंदोलन झालं, यातून जिल्ह्यामध्ये दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीची जी मागे मागील काळामध्ये निवडणुकीत जी घोषणा केली होती त्याची अंमलबजावणी सरकारने करावी, ही भावना शेतकऱ्यांच्या वतीने सगळी आपल्या सगळ्यांची आहे.
आपल्या स्तरावर शासकीय अधिकाऱ्यांना अ, पंचनाम्याचे आदेश केला.
आता मी स्वतः कलेक्टरांना, मुख्यमंत्री साहेबांना पत्र, जर पाऊस झाला त्याच्याच दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला पाऊस झाल्यानंतर तेवीस का चोवीस तारखेला मी कलेक्टर साहेबांनाही पत्र दिलं, मुख्यमंत्री साहेबांना ईमेल केला आहे आणि सगळ्यांना तहसीलदार साहेब आहे त्यांच्याशी बोलून शेतकऱ्यांचे पंचनामे करा, कारण शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा या माध्यमातून सरकारकडून भरपाई मिळाली तर शेतकरी थोडाफार प्रमाणात सावरू शकेल आणि म्हणून लवकर पंचनामे करावे आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे ही भूमिका.